वळूयात पुढच्या बातमीकडे. एक मोठी बातमी समोर येते. पुण्यातील महिलेच्या मृत्यू प्रकरणी Sanjay Rathod यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. Sanjay Rathod यांच्या विरोधात चित्रा वाघ यांनी याचिका दाखल केलेली होती. ती याचिका कोर्टाकडून आता निकाली काढण्यात आली आहे. पीडित महिलेनं आत्महत्या केली असावी किंवा अपघातानं तिचा मृत्यू झाल्याचं पोलीस अहवालामध्ये म्हटलं गेलंय. घटना घडली त्यावेळी संबंधित महिला दारूच्या नशेत होती, त्यामुळे तिने आत्महत्या केली असावी किंवा बाल्कनीमधून तिचा तोल जाऊन अपघातानं पडली असावी असं महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. भाग्यश्री प्रधान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. भाग्यश्री, या मृत्यू प्रकरणी Sanjay Rathod यांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि हा दिलासा देत असतानाच कोर्टाने नेमकं काय म्हटलंय, काय निरीक्षण हे नोंदवलं गेलंय?
नक्कीच ऋतुजा, आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी पीडित पीडित जी महिला होती ती पुण्यातील तिच्या राहत्या घरामध्ये मृत्युमुखी पडलेली होती. त्यावेळेला जनक्षोभ उसळला होता आणि त्यानंतर चित्रा वाघ यांनी ही याचिका जी होती ती कोर्टामध्ये दाखल केलेली होती. खरं तर त्यावेळी Sanjay Rathod जे होते ते मविआ सरकारमध्ये आमदार होते, त्यांना मंत्रिपदाचा देखील राजीनामा द्यावा लागलेला होता. आणि या सगळ्यामध्ये आपण जर आत्ता बघितलं तर मागच्या ऑगस्टमध्ये देखील चित्रा वाघ हे Sanjay Rathod ज्यावेळी पक्षांतर झालं त्यानंतर चित्रा वाघ यांनी पुन्हा एकदा ही याचिका निकाली काढावी अशा पद्धतीची मागणी जी होती ती न्यायमूर्तींकडे केलेली होती. मात्र त्यावेळी न्यायमूर्तींनी त्यांच्यावर ताशेरे ओढलेले होते. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही याचिका दाखल करता का आणि कोर्टाचा वेळ फुकट घालवता का अशा पद्धतीचे ताशेरे त्यांच्यावर ओढलेले पाहायला मिळाले होते. मात्र आता महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनीच एक पोलिसांचा जो अहवाल आहे तो सादर केलेला आहे. यामध्ये ती मुलगी जी आहे ती एकतर अपघाताने किंवा दारूच्या नशेत इमारतीच्या बाल्कनीतून खाली पडली असावी असा असा जो अहवाल आहे तो सादर करण्यात आलेला आहे. याच पद्धतीने असं देखील सांगण्यात आलेलं आहे की न्यायदंडाधिकारी मध्येच ही तक्रार जी आहे, तक्रार नोंदवण्यासाठीची जी केलेली केस होती तीच फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ह्याच्यावर आम्ही आदेश काय देणार अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते न्यायमूर्तींकडनं करण्यात आलेलं आहे. भारती डांगरे आणि अलोक अलोक आराधे यांनी ही जी केस आहे ती समोर मांडलेली होती, त्यांच्या समोर ही केस जी आहे ती मांडण्यात आलेली होती आणि सध्या जो निर्णय आलेला आहे तो त्यात Sanjay Rathod यांना चांगला दिलासा देण्यात आलेला पाहायला मिळतोय सध्या तरी ऋतुजा.
निश्चित भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.